सोलापूर प्रादेशिक परिवहन अधिकाऱ्याच्या नावाने, सोलापूर महानगरपालिका उद्यान विभागाच्या नावाने, सोलापूर महानगरपालिकेच्या नावाने, महानगरपालिका.
सर्व भारतीयांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. मी डी. डी. पांढरे, भिमरत्न बहुउद्देशीय सामाजिक संघटना संस्थापक अध्यक्ष. गेली वर्ष ते दीड वर्ष झालं मी चार हुतात्मे, जे आपले सोलापूरचे सुपुत्र, चार हुतात्मे आणि पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर, ज्यांनी अखंड हिंदुस्थानावर राज्य केलं आणि 12 ज्योतिर्लिंगाचा जीर्णोद्धार केला, या अहिल्यादेवी होळकर आणि चार हुतात्मे यांचा पुतळे, यांचं जे स्मारक आहे पार्क चौकामध्ये, ते अतिक्रमणाने व्यापलेलं आहे. अतिक्रमणामुळं त्याची ते पुतळ्याची, स्मारकाची शोभा हे देशोधडीला लागलेली आहे. त्याच्या कारणाने आमच्या संघटनेच्या वतीने, संस्थेच्या वतीने आम्ही 1.5 वर्ष झालं पाठपुरावा करतोय. आमच्या प्रमुख मागण्या येत आहेत. पुतळा परिसर अतिक्रमणमुक्त झाला पाहिजे, पुतळ्याला माळी ठेवला पाहिजे, पुतळ्याला पालिका प्रशासनाच्या वतीने सुरक्षा रक्षक नेमला पाहिजे आणि पुतळ्याचं जे मोडतोड होत आहे अतिक्रमणामुळे किंवा तिथं ते येणारे लोक जे घाण टाकत आहेत त्या पुतळ्याच्या पोलाईमध्ये, गार्डनमध्ये, ते बंद झालं पाहिजे आणि तो नो डिजिटल झोन आणि हॉकर्स झोन झाला पाहिजे. या मागणीसाठी आम्ही इथं बेमुदत बोंबमारो आंदोलन चालू केलेलं आहे. हे आंदोलन असंच जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत हे बोंबमारो आंदोलन चालूच राहणार आहे. जय भीम, जय भारत, जय संविधान.